नमस्कार, मी स्मिता श्याम तोरसकर. मी ठाण्याला राहते. मला वाचनाची आवड असल्यामुळे कविता, कथा लिहायला मला आवडतं आणि गुरुदत्त सरांकडे आल्यापासून ती आवड अजून माझी वाढली आहे. आता मी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आई. देवा सांग ना रे, माझी आई पाहिलीस का? खूप वर्षात भेट नाही, आईची झलक दाखवशील का? वाटते अंधारात लपली आहे, खूप वर्षे शोधत आहे, पत्ता काही लागला नाही, कुठेतरी लपली आहे. कधी परत येशील? कधी माझ्या डोक्यावरून हात फिरवशील? कधी मला अंगाई गाशील? कधी मला झोपवशील? तिचं सौंदर्य बघायचं आहे, तिला मिठी मारायची आहे. सांग कधी आणशील तिला? आई कधी दिसणार आहे? दिवस गेल्या, रात्री गेल्या, वर्षानुवर्ष गेली, खूप स्वप्ने पाहिली, पण माझी आई नाही दिसली. दुःखातच दिवस गेले, आनंद कधी वाटलाच नाही, ओझे कधी कमी झाले नाही, मदत कोणी केली नाही. धन्यवाद.